पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात भाविकांवर काळाने घाला घातल्याची हृदयद्रावक घटना समोर आली. यामध्ये आठ ते नऊ महिलांचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. कुंडवेश्वराचे डोंगर चढताना भाविक प्रवाशांनी भरलेली पिकअप रिव्हर्स आली आणि पाच ते सहा वेळा पलटी घेत दरीत कोसळली. हा भीषण अपघातात आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून वीस ते पंचवीस जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. आज दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडलेला आहे. गावातील शेतकरी महिला श्रावण सोमवारानिमित्ताने देवदर्शनासाठी निघाले असताना ही मन हेलावून टाकणारी घटना घडली. खेडजवळील लगतच्या गावातील पंचवीस ते तीस प्रवासी, ज्यामध्ये महिला आणि लहानगी मुलेही होती, हे सर्वजण कुंडवेश्वर मंदिरात दर्शनाला निघाले होते. तिसरा श्रावणी सोमवार असल्यानं इथं भाविकांची मोठी गर्दी होत होती. देवदर्शनासाठी निघालेल्या या महिलांवर काळाने घाला घातलेला आहे. मंदिराकडे जाणाऱ्या नागमोडी वळणाने वरती येत असताना प्रवाशांनी भरलेली पिकअप अचानक रिव्हर्स आली आणि पाच ते सहा वेळा पलटी घेत दरीत कोसळली. या घटनेत वीस महिला आणि लहान मुलं होती आणि ते गंभीर जखमीसुद्धा झालेले आहेत. दुर्दैवाची बाब म्हणजे आतापर्यंत आठ ते नऊ भाविकांचा मृत्यू झालेला आहे. हा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी जखमींवर उपचार सुरू असलेल्या एका रुग्णालयात धाव घेत घटनेची परिस्थितीची माहिती घेतली. दरम्यान या घटनेने खेड तालुक्यावर शोककळा पसरलेली आहे. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार, पोलीस प्रशासन व स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. जशा रुग्णवाहिका भेटल्या तसं खाजगी वाहनही भेटली, तशी जखमींना जवळील खाजगी व सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती पुढे आली. या दुर्घटनेत आठ ते नऊ महिला दगावल्याची माहिती समोर येत आहे.